नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता रिक्षा टॅक्सी चालकांना कुणाला इरादापत्र काढायची आहे त्यांनी इरादापत्र काढू शकता, परंतु आता तुम्हाला मात्र इरादापत्र काढताना पेपर हे सर्व अपलोड करावे लागणार आहे. Aadhaar card, PAN card, police report, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला, म्हणजे जी ही सगळी कागदपत्र आहेत ही तुम्हाला पेपर अपलोड करावे लागणार आहे, तरच तुम्हाला ते इरादापत्र निघणार आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. तर ज्यांना ज्यांना आता रिक्षा टॅक्सी परमिट काढायचे आहे किंवा काही ऑनलाईनला सुद्धा अर्ज भरणारे आहेत, आता हे पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि ती फेसलेस सेवेनं तुमचे पेपर हे संगणकावरती ऑनलाईनला राहणार आहे, हे मात्र कधी तुम्ही विसरू नका. मग समजा तुम्ही Aadhaar card, PAN card, licence, तो पोलीस रिपोर्ट, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला, मग तुमचं वोटिंग कार्ड किंवा राशन कार्ड, शिवाय तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असेल तर ते ॲग्रीमेंटची कॉपी, म्हणजे जी तुम्ही फाईल बनवता ती तुम्हाला अपलोड करावीच लागणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता संगणकावरती RTO अधिकारी पेपर तपासले जाणार, ई रजिस्टर आहे आणि आता कागदाचं काम हे कमी होणार आहे. आणि मग तुम्हाला मेसेज आला की तुम्ही ऑनलाईनला सुद्धा ते तुम्हाला इरादापत्र मिळणार, QR कोडवाला आहे, मग त्याच्यावर तुम्ही गाडी घेऊ शकता 6 महिन्याच्या आत आणि तुमचा व्यवसाय करू शकता. पण प्रत्येकानं हे लक्षात ठेवा. मात्र आता जे काही ऑनलाईन करणारे लोकं आहेत त्यांनीसुद्धा लक्षात ठेवायचं आहे. RTOवाल्यांनीसुद्धा आता हा कायदा दाबून ठेवायचा नाही, सांगायचं प्रत्येकाला. लोकांना समस्या निर्माण RTOवाले करतात आणि मग त्यांच्यावर चौकशी करा, हे करा, ते करा. RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा संगणकावरती पेपरलेस सेवेनं हे पेपर तपासले पाहिजेत. आणि जर त्याचे पेपर तुम्हाला दिसत नसतील, सुरुवातीला काही अडचणी होतात, मी हे म्हणत नाही, पण तुम्ही स्पष्ट सांगायला पाहिजे हा पेपर अपलोड झालेला नाही, हा पेपर अपलोड करा, मग आम्ही तुमचं ते इरादापत्र पास करू, अगदी 2 मिनिटात पास करू. पण पेपर तुमचे ओके आहेत, आम्हाला ऑनलाईनला पेपर दिसले की तुमचं इरादापत्र आम्ही ओके तुरंत अपलोड करणार, हे त्यांना स्पष्ट सांगा. पण RTO अधिकारी नेमकं हेच सांगत नाही, उलटं काम करतात आणि सर्वसामान्य जनतेला फसला जातो त्याच्यात आणि मग त्याला चकरा मारावे लागतात. जे काय ऑनलाईन करणारे सुद्धा मंडळी आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
तुम्ही ज्या वेळेला इरादापत्रासाठी अर्ज करता त्यावेळेला पेपर अपलोड करायचे आहेत. Aadhaar card, PAN card, police report, तुम्हाला राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, ह्या सर्व गोष्टी फाईल, जी फाईल आहे ती अपलोड करायची आहे. पण आता ह्याच्यात कंपल्सरी तुम्हाला काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे तुम्हाला वोटिंग कार्ड आता राशन कार्ड, ह्या दोन्हीपैकी एक त्याच्यात हवंच आहे. म्हणजे तुम्ही राहताय कुठं, करताय काय, ह्या गोष्टी तुम्हाला पेपरलेस सेवेच्या माध्यमातून करायच्या आहेत. तुम्ही आता म्हणशीला ही फाईल दिली की मग तर साहेब खालीवली करतून देतोय, पण साहेबाला तसं करता येणार नाही, कारण ते संपूर्ण पेपर हे ऑनलाईनला आहे. हे मात्र कुणी विसरू नका. तर RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा संगणकाच्या माध्यमातूनच पडताळणी करायची आहे. आणि प्रत्येकानं लक्षात घ्या, पेपरलेस सेवेनं काम करा. इरादापत्रासाठी पेपर अपलोड करावे लागणार तुम्हाला आता, आणि करायचे, नाहीतर तुमची कामं अटकली जाणार. आणि मग तुम्हाला ते इरादापत्र मिळेल, मग तुम्ही रिक्षा घ्या, काय टॅक्सीच असेल तर टॅक्सी घ्या, तुमचा स्वयंरोजगार करा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.